वाटनी ग वैल शातू, वाटनी ग वैल शातू, गडी मानस राबत्यातू, गडी मानस राबत्यातू, गडी मानस मानस राबत्यातू, मानस राबत्यातू, गडी मानस मानस राबत्यातू, मानस राबत्यातू, मानस ग राबत्यातू. आणि माझ्याने बंधुजीला मोठा कुळंबी मन त्यातू, मोठा कुळंबी मन त्यातू, मोठा कोळंबी कोळंबी मन त्यातू, कोळंबी मन त्यातू, मोठा कोळंबी कोळंबी मन त्यातू, कोळंबी मन त्यातू, कोळंबी ग मन त्यातू. आणि शेताची लकशी मी ती बी बसती बांधाडू, ती बी बसती बांधाडू, ती बी बसती बसती बांधाडू, बसती बांधाडू, ती बी बसती बसती बांधाडू, बसती बांधाडू, बसती ग बांधाडू. गवळण ग गुदू बोल, पाय टाकीता पाया पडू, पाय ठेविता पाया पडू, पाय ठेविता ठेविता पाया पडू, ठेविता पाया पडू, पाय ठेविता ठेविता पाया पडू, ठेविता पाया पडू, ठेविता ग पाया पडू. आणि गोट्यानी पुराईसू आई नांगर ये बिशाना, आई नांगर येऊ बिशाना, हाई नांगर नांगर यो बिशाना, नांगर योग शाना, हाई नांगर नांगर यो बिशाना, नांगर यो बिशाना, नांगर ग यो बिशाना, नांगर ग यो बिशाना. कडी कोपरा घेई कोणा, कडी कोपरा घेई कोणा, कडी कोपरा कोपरा घेई कोणा, कोपरा घेई कोणा, कडी कोपरा कोपरा घेई कोणा, कोपरा घेई कोणा, कोपरा ग घेई कोणा. आणि गोट्याळ्या योग दादा तुझा चिखल दयावानी, तुझा चिखल दयावानी, तुझा चिखल चिखल दयावानी, चिखल दयावानी, तुझा चिखल चिखल दयावानी, चिखल दयावानी, चिखल ग दयावानी. राणी ग तुझी शानी, हंडा भरुनी गाली पाणी, हंडा भरुनी गाली पाणी, हंडा भरुनी भरुनी घाली पाणी, भरुनी घाली पाणी, हंडा भरुनी भरुनी घाली पाणी, भरुनी घाली पाणी, हंडा भरुनी भरुनी घाली पाणी, भरुनी घाली पाणी.